ही जुनी पद्धती कळली?
हो, जुनी पद्धत.
ताई, तू शिकतोय?
नाही रे.
तुका चिखलात जमाचा.
बाबा जवळ इला अशी गोड बोलून आई घेऊन बाहेर इकडे जुनं झालं. जंगलातून कसं चालत नाही. माईकडे गेलेलो तेव्हा.
ह्यो कापो फणस लागलो ताई, ह्यो फणस जून झालो, ह्यो बघ.
आमचा फणस.
ताई, हो काढूया संध्याकाळी, हो बघ.
काढूया.
ह्यो पिकतलो, ह्यो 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 जून झालो फणस.
आपण पिपळ्यान काढूया.
होय, संध्याकाळी पिपळो हो ना काढून ठेवूया. पहिलोच कापो फणस खाऊक गावतलो.
आणि भाजी एक घालतो.
एक रसाळ ह्याची फणसाची भाजी करायची, काप्याची भाजी नाही करायची.
पण बाबा, ह्याची करायची भाजी.
करायचे पण बरी जाणार नाही. हो काढूया संध्याकाळी, जून झालो.
मॅन कशी होती ना.
हो, ही सडसडीत भाजी जातली आणि रसाळ फणसाची हो मॅन कशी.
मॅन कशी होती.
हो हो रसाळ फणस हा आमचो, ह्याची काढूया.
हे सगळं काढायचं.
हो, ह्याचो कुरो काढूया आता.
काढूया.
हा लागत नाही कधी, यंदा खूप लागला.
हो, टोकापर्यंत लागलं.
मस्त लागलं.
टोकापर्यंत लागलं.
रसाळ आहे. हा एवढा लागत नाही कधी, यंदाच लागला.
लावतले रे.
रसाळ आहे पण तो. पावसामध्ये ना ही एवढी हिरवळ बनताना हडे पूर्णपणे ना असा धुके असता. हो, म्हणजे एवढा भारी वातावरण ह्या वाटेक होता ना, सुंदरच.
ह्यावेळी येणार आहे पावसाळा.
हे आता वाटा माळलेले कसे लोक सध्या आंब्याक बिंब्याक जातात ना सड्यावर ते, त्यामुळे हे मळलेले वाटा ढोरा बिरा जातात. पण आता सड्यावरती आमच्या तेवढे ढोरा नाही जाणार, लोकांनी कंपाऊंड घातली पहिल्यासारखी उघडा काय नाही, गारपा लावली ना, त्यामुळे. मोठे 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 सागवान सरळ गेलो.
एकदम सुतार. कुठे वाकडं नाही, नाही, डेळं नाही कुठे, एक डेळं.
पण इकडे जुनी झाडं जंगलात अशी असत ना की काही झाडं पूर्णपणे म्हणजे नष्ट झालेली पण झाडं जंगलात खूप गावतात.
होय ना?
हो हो, ॲक्च्युली जंगल संवर्धन व्हायला पाहिजे, नाही तर झाडतोड झाली तर पूर्णपणे हे होणार, भूस्खलन होणार. जसं की माईन झालं ना, सेम तसं आपल्या वाघेरीमध्ये होऊ शकतं. सो गव्हर्नमेंटने या ठिकाणी बघा, ही हे बघा मानग्याची झाडं लावली, दिसली ती बघा, हे गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे हा. तर ते सगळी मानग्याची झाडं लावतात, म्हणजे मानगा कसं जमीन पकडून ठेवतो ना, त्यामुळे.
मुळं घट्ट होऊन.
हो हो.
म्हणजे कसं
आम्ही लहानपणी ना आम्ही ही वारुळा वगैरे तोडायचो, आमका तेवढा काय कळायचा नाही, पण जंगलात ही वारुळ ही कधीच तोडायची नाही. वाळवी काम काय करतं, माती विघटन करण्याचं काम, माती नाही, पालापाचोळा जो आहे ना तो विघटन करतो. जंगलात जर वाळवी नसेल ना तर सगळे जो पालापाचोळा आहे ना ह्याच्या ढीकच्या ढीक वर बनतले, म्हणजे आपणाक चलाक जागा गावाची नाही. त्यामुळे वाळवी ही विघटन करते, मग वाळवीला कधीच मारायचं नाही. म्हणून बघा आपल्या कोकणामध्ये मंदिरांमध्ये जी सातेरीच्या देवळामध्ये जी वारूळ असतं ना, मग ते लोकांनी ती पूजा केली आहे त्या वारुळांची, म्हणजे ती जपली आहेत, असं आहे ते. सो आपले पूर्वज लोक किती हुशार होते बघा.
त्याच्यात नाग आहे म्हणून सांगून त्याची पूजा केली.
हा, वारुळांची पूजा केली, वारुळं जपली जावी म्हणून, म्हणून सातेरी पूजली जाते. सो वाळवी खालती हो घर, जे घर आहे ना ते खाली 7 थरांपर्यंत असतं, म्हणजे 7 थर ते सातेरी असं नाव ते देण्यात आलं.
पण त्याच्यात आपला हा आहे.
पण हे लोकांना इतिहास त्याचा माहिती नाही.
हो दिया सांगायला सांगतो आमका इलो आम्ही आलो शिकव आणि सांगतली.
हा, आता कसं आम्ही सगळा हा अभ्यास करतोय ना इकडूनचा, आम्हाला ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी शिकवल्या. सो वारुळं जपायला पाहिजे, तोडायची नाही.
मारले तरी पॉवर त्याची बाहेर.
तुम्ही डोंगर जर इझिली चढताय, थोडाफार दम हे सगळ्यांनाच लागता.
हो हो,
डोंगर जर इझिली चढताय म्हणजे तुम्ही तब्येतीने सुदृढ आहात हे होतं, असं आहे.
पद्धतीने मस्त फिट आहात.
एवढ्या असतानापासून आमका चलायचं.
आमच्याकडे हल्लीच गेस्ट येलेले, तर ते त्यातली एक लेडीज होती, तिने सांगितलं मी नाही चढू शकणार. सो ती अर्ध्यावरून रिटर्न आली, तिला दम लागला, म्हणजे ती कॅपेबल नव्हती.
नाही होत.
बाकीचे लोक चढले डोंगर.
एकटा इला.
हो, खाली आली म्हणजे घेऊन आम्ही सोडलं आणून घरी, मग आराम केला तिने, आम्ही जाऊन येईपर्यंत सिधाच्या खडपावरून.
हो. हं, हं, हं. सिधाच्या खडपावर पण आता जायचं खूप नाही.
खूप होय उंच आहे पूर्ण, पण ते दम लागतो थोडा मध्येच.
आता नको, पोरांना घेऊन येईल त्या मंदिरात वगैरे जाऊन येईल.
मी ह्या वाटेने जवळजवळ 1 वर्षाने दिलं. आम्ही लहानपणी ह्या वाटेने म्हशी घेऊन यायचो. <laughs> आता रोजची वाट होय.
आणि रोजची वाट आहे.
म्हशी सोडले का म्हशी स्वतःहूनच सड्यावर जात, त्यांका काय हाको बिकोची गरज नाही.
हे खडपावर पडून नाही किती कपडे फाटले लहानपणी.
हो, ह्याका आम्ही काय सुरसुरीत खडा, सुरसुरीत खडा.
बाबा सुळसुळायचं ना रे, मग ढोपरं फुटायची.
आपल्या साड्यावरती दादा ना एक धनगरीन असा, सगळे धनगरीन, तर सध्या ती इली आहे, तिका 100 वर्ष क्रॉस झाली.
इली हा ओळखता
होय, कमरेतून वागली या, तर तिका आपण जाताना बघून जाऊया सगळे धनगरणीक.
ओळखतली.
हल्ली थोडाफार वळखता म्हणता, परवा जी लिहिलो सांगा होतो.
अरे कधी आमच्याकडे पण जायचं उमेश.
तिची एवढी ताकद ना की वाघाच्या तोंडातून तिने ना असं अक्षरशः बोकाड पण वडून घेतलेला, एवढी खतरनाक बाई. आता थकली, ते खूप जुनं हाड तिचं, त्यामुळे ती अजूनही आजारी, कुठली औषधं नाही, गोळ्या नाही, काय नाही.
हा हा.
तिच्या काहीतरी बिस्कीचं पुढं वगैरे आणू होता आपण विसरलो हो ना, म्हातारे काहीतरी पाना बिना हाडू येते नाही, आपलं लक्षात नाही आलं पटकन ते.
तेच मी तुला बोलणार होते, खायला काय आणलं ला.
हो, लहानपणी आम्ही साड्यावरून चालत आणि ह्याच रस्त्याने गणपतीक पण आपण
वा अरे घसरून एका टायमाला घसरून पडली, आंबे सगळे खाली. मग बाबांनी नंतर टायमाला गोणी बांधून दिली. आणि
ह्या रोडने गणपतीक आपण 3 वाजता जायचो आम्ही बाजार घेऊन वेंगुर्ल्याच्या मार्केटला. आठवणी रावले फक्त.
तशी पूर्वजांनी हे लांब लांब झाडं लावली तेव्हा सुंदर जागा तिथे.
चारोळी.
ह्या जांभळाचं झाड मस्त लागता. मोठी मोठी जांभळा लागतात.
जांभळं लागली नाही ना?
कुठली?
खालची.
नाही.
दिसणार नाही देवाकडची.
नाही, ती आता फुलतली.
हे बघ काय केलं ती बाजूला.
हो, सगळे वाटे आडे घातले सगळे.
काय नाही चाललं.
हो, इकडून नाही जाऊ शकत. तेच ते तर मग आता वाटत नाही. आम्ही इकडे पहिल्यांदा म्हशी म्हशी चरवायचो ह्या कंपाऊंडमध्ये. सध्या काही एक नाही, जाऊ नाही शकत. कलम लावली आंब्याची सगळी.
आज जातो ना माकडं.
<laughs> एक एक खावा व्हाया झाला करवंद पहिला टेस्ट.
दारात येऊन करवंद.
आंबे बघा पायरीचे किती जवळ लागले. हा खराब झाला, कोणीतरी पक्षाने त्याला हे मारलं, चोच मारली.
चोच मारली पक्ष्याने.
पायरी. हे पावसाचं पाणी टाकीमध्ये साठवून ठेवलंय, दिसलं? ही छोटी मोठी जी कलमं असतात ना, त्याका घालतात. हो. अरे पहिला काही एक नव्हता, ह्या सगळा वाळवंट कसा होता. आता ही गारपा लायली सगळ्यांनी. ह्याकडे सगळेचा घर हा. बघूया सगळी असा का. इथं घ्या मुरडून. <laughs> काय करतोय? हे बघा, आमच्यात काजी होते, हे बघा, घ्या. बोंडू हय ठ्या आणि काजी घ्या. बोंडू आहे ते घ्या मुरडून. लोक खाणत नाही. हा. हे चांगले होत. घ्या. देठ टाकून द्या. दहा एक बोंडू काढून दाखव. काजी कशी असं दाखव.
हे बघ.
ही आमची वहिनी आणि ही सड्यार काजी काढू गेली आई बघा. <laughs> पिवळे बोंडू तांचे भडक नाही हो. हो, दहा एक बोंडू दिया. मस्त करमाटला तयार करूया.
त्याच्यासमोर
पिशी हाडली. ही बघा, ही फका ह्याचे हिरवे काजीचं गर काढून भाजी करतात ती. हे बघा.
आजच आमच्या काजी कोणी काढली?
कोण हेले काढून?
हेच.
बघा ते बोंडू लागले.
परेश सो बाळूचे फुलाचा
काची काढून काढून कोण का करा आणि कोण
नाही जरा असं तिथं जाऊन विचारतो खऱ्याच कोणी इल्लेलं तसं सांगते तुझे दिरी लोन सांगलं ऐकलं तुझे दिरी लोन सांगले तर आता तुमचं बोलले ना सगळं फोटो काढा मग
हो आम्ही नाही म्हणा सांगते ती. हा सगळी असा वा जाऊचा सगळीकडे थांब
जाय ना.
म्हणून साडे जाताना पिशी घेऊन यायची मग अशी तिच्या तिच्या टोपलीत बरे होत बोंडू.
रिकामी पिशवी आणायची आणि जाताना भरून न्यायची नाही गे वहिनी.
हो पण बरोबर हो घ्या
घेतलं.
बघते आता ह्याला
गेल्यावर करमटला करूया.
अरे मट्टा करू पाहते.
बाबल्याक माया धामा गारापता पडला आता नाही तर वहिनी की दाखव सांगूया.
खायचा बघतोय मी आता. हो मस्त हो बघा हे रसरशीत बोंडू घ्या. ताई मुरड मगो
तर मला वाचायला जायचं आली एवढी ताई हे महत्वाचं समज नाही गे वहिनी.
हे सेम भाऊजी भाऊजी सारखे.
वहिनी ओळखलं ना पार्थाचे काका तुमचे भाऊजी दुसरे.
माडांक काय पाणी पण नाही पण लागलेत बरे.
बारीक बारीक
चला ह्याच वाटेने आता सरळ.
15 मिनिटात मारून दाखवतो.
बघ आता नाही ते कामेरी घालता पैसे पाठवतली बायको कामेरी करतो की नाही काय देवाच्या आईला माहित नाही रे पाहिजे ना स्वतः.
काय काम करतो
हे बघ कशी, हे बघ अशी झाडं व्हायला पाहिजे आता बघ.
हो
खाली खत घातला साफ होती बघ, साफ सुथरा बघ खाली काय.
आणि मेहनत किती केली आहे बघ मग असं
हे डागडुजी करतात.
हा ही हिरवी हिरवी काय किती
आता काय असतं, ही जी कलम आहेत ना हे आंबोल्यांका जोड कलमा केलेली असत म्हणून त्याका 4-4 5-5 ठाम असत ते.
जोड कलमा केलेली आहे ती थांबलेली हा
मेहनत अशी केली पाहिजे.
आणि ते कसं राखतात ना सगळं ते भाऊ ते.
तो चार झाले तरी पैसे वसूल मेहनतीची.
भरपूर झालं आपण लागलेत बघ.
मग होतात नंतर तू येशील तेव्हा आता होत असतात. बाबा आमचे पडलेले जमा करून हे
हा बघा या हापूसला रंग बघा कसा चढलाय, लाल आला.
आणि तोरं करायची.
हे आता आंबे काढण्यासाठी योग्य झाले बघा.
काढण्यासाठी तयार झाले ते. हे बघ, हे बघ, हे आता हे एवढे ओढतात हा, हे लगेच ओढणार.
हो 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 हे झाले, रेडी झाले ते आंबे.
हो रेडी झाले.
हे बघ किती सुंदर.
उक्षी ती शिमग्याक आम्ही ह्या करू का.
नुसती झाडं झालाक लाव झाल सजव आम्ही
हो शिमग्याक
आजच घेऊन जा चौथ्या दिवशी
ह्या गारपांची काही मेहनत नाही, ज्यांची कोणाची आहे ती, कळलं का?
हे आमचीच असते
नाही तुमची पुढे आहे दाखवतो.
मेहनत पाहिजे.
लागलेली मोरलेली पण
हे बघा होयचो औषध नाही मला का तोड तोड असं पडता हो बघा.
कसं पडलं बघ.
औषध मारायला लागतं.
हो होय तर हे बघ काळी कशी झालीत बघ.
हा मग ह्याच्याला पळा होता ते खारी पडली बघ त्याची
बघ ना खराब झाले बघ.
हो खार पडल्यासारखी झाली.
सगळी खारी.
पाया घालते बघा.
हा
काका, अरे तुम्ही असा आहे. हे बघ, अंतू दादा तुम्ही भेटा का त्या म्हणता, अंतू दादा हय असा.
ए दादा,
भेटाक तुमका भेटाक येता ती घराकडे.
दादा
हय गावला. मी म्हटलं अशी चढाया आणि म्हटलं सड्यावर उतराया, म्हटलं वाटे जाताना जाऊया.
काल इलं ते पाईप तुटलेलो ना पाण्याचो, ते बघू गेले तर त्यांनी जोडल्या. एवढे दिवस जोडल्या नाही आणि काल परवा जोडल्या.
चालू
चालू झाला काल. हा, आमच्या काकाची मुलगी. आणि आम्हाला घर बांधून दिले खाली बाबांना.
हे काजी बारीक बारीक होत अजून ना दादा?
हे काका प्रार्थनाचे दोन नंबर. माझ्या मागचे. राखायला लागतं इकडे असं. तर गावचं ना.
दादा, ह्या बोंडाची साय कल ह्या बरोबर गोड हा बरो. हो बघा, मस्त बोंडू पिकलो आहे या ठिकाणी. असो काढायचो बघा, गडके पडलो.
आमची काय
बघा अशी भारी लागता खावक.
काय
मोठी मोठी झाली. चांगलं बोलतो तिथे.
बरोबर आहे, झाडांची देखभाल मुलांसारखीच करूची असता. बरोबर बोललास.
आता माणसं घालून साफ करायला लागेल.
तो शेकरू ओरडतोय हा.
हीच ती शेती दाखवता ना तो.
कोण?
तो.
होय होय.
ही वट्टा ही बघा
हेच की.
त्याच्यावर त्याच्यावर सुळसुळान पडशी हा.
सगळं दाखवते ते. हे होतं माहिती आहे ना, होतं आंबा.
वट्टावर लागली ती का?
वटा पडलीत ना.
हे बघा, ही पिकान पडली.
हे दाखवतो तो.
हे दाखवते ना सगळं.
हा.
हे बघ, आंबट लागतात. माकडा खातात, त्यांचे दात आंबट जातात मग. ही बघ लागली तिकडे.
पिकलेलं एकदम भारी असतं म्हणजे. पिकलेलं भारी असतं.
हा मग आणि भात किती जातो?
हो.
हो.
ह्याची लोणचा करतात, कडीत टाकतात. घेताच घ्या.
नको.
खाऊ नका, लय दात आंबट जातले.
त्या माकडानं खाल्ला ना?
होय. नाही नाही, त्या पडला न पीक फुटला. हो, आपलं Wagheri Dongarाचा पॉइंट.
खाल्लं आहे ना. हम्म, हम्म.
आपण टणशे गेलो आबा.
अजून खूप मोठं Wagheri Dongar आहे, आता काय येत नाही. ही आपली शेतवाडी.
हा दाखवतो तो हे.
हम्म.
होय.
ते, लाटीन पाणी काढतात कुठं?
पुढे येतात काय?
ती बघ.
ते काढता ना ती?
होय. ही जुन्या काळच्या लोकांना डोंगर खोदून कशी शेतवाडी तयार केली बघा.
हम्म, हम्म.
ही असं करणं म्हणजे खायचं काम नाही.
कशी हातपा लागली तिथे. वेडला अपुरा त्याका साफ केलं ना बाहेर.
आला की इकडे.
ह्या तोतापुरीचा गाराप आहे.
हो ना, तोतापुरी आहे.
हे मस्त मोठे आंबे जातात.
हो.
कुणाचं काय?
गिरीशचं ते.
हम्म.
तेच गिरीशचं.
ही बघा, ही आमची कुसकी बाय.
ही बघ.
ही बघा ती लाड.
हो, तो लाट पाणी
दाखवतो ना.
हिका पण लाड असा, पण ह्या विहिरीचा पाणी पिनत नाही.
ही लाटीचं पाणी काढता ना तो. होय ना.
का पूर्वी आपण पियायचो.
हिका लाड नाही, हिचं नाही पिनत.
अरे पूर्वी तळीचं आटलं की हीच पाणी
हा, पण ही कुसकी पूर्वी. हे बघा, पाणी लोकांच्या विहिरी आटले, पण हिका पाणी बघा कसं डोंगराचं पाणी उतारला बघा.
इथं पाणी फुल भरलेलं आहे.
ही लाड आहे का, हिका कुसकी बाय म्हणतात.
कसली बाय.
हिचा चुडता बिडता घालतात आणि गूळ करण्याचा जो घाणं होतो ना, तो अजून ह्याच्यात असा आतमध्ये दिसता सुकली काय आतमध्ये टाकून ठेवलेला आहे गुळाचा घाणा.
समजलं. हम्म, हम्म.
ते असं पालखीच बरी पडेल ना.
शेतवाडी आमची आता फिरान झाली.
मी आता उद्या
आता आम्ही आमच्या परत Wagheri वाडीमध्ये येलो. आता खालते उतारतो आम्ही.
मला आधी आपल्याच बागेत जाऊ.
आमचं बाळू काय म्हणता बाळू?
बाळू मारणार नाही मा ह्या.
नाही नाही, भुसकट आहे जाम.
हा हा, होय रे, भुजावता.
जाऊ नको.
होय ना, भुजावता.
जाम बुजा त्याला अंगार आहे त्याला.
साखव बघूच होतो आता म्हणतो आता खराब झालं ना बोलला.
तो काय झालं, तो खराब झाला. रिपेअर करूचा राहिलो.
ते लय तुमच्या व्हिडिओला लाईक करत असतात.
अरे आता रमा रमान हानी पेतलं रे बरी.
आम्ही राजमाणूस बाळा बघतो व्हिडिओ. ते साखर रोवला आता रिपेअर करूचा राहिला, आता रिपेअर करूचा मिळत नाही का आता सध्या ह्याच्यातच अडकलं घराचं हा.
हे घराचं काम घेतलंय ना, बरं झालं ते व्यवस्थित आपलं.
त्यांच्यावर एक फोटो काढ माझा.
ते पाणी पाटाचं सगळं घेतात.
हे बघा पाटाचं पाणी आमच्या मळ्याच्या मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं.
स्वच्छ. तळी बघू घर चालू असतं.
तळी बघू, तळी बघतालास?
तळी हा हा बघायची.
हा, पण तुम्ही सावकाश उतरा.
तू धावतो मला जरा धरायचं.
मी हळू.
तू चल पुढे चल. मला मुर्दा पडेल माझा. धर.
भारी ना वहिनी, ह्या असं वातावरण भारी माहित हा. ह्या खंय बहुत गावना नाही. ह्या आपल्या वाघेरीवाडीचा वरदान. वाघेरीवाडी गेला आपल्याला. आज तुझं पहिरो हा काय?
आज पाणी मामा काउंट पैरो.
तो सोडला पाणी मगे. संपला. पण ती आता काय करतलं, बांध घालतलं.
हे काय मस्त केलं नाही ना त्या लोकांनी.
हो, त्या दिवशी कोल्हापूरची टीम इलेली एक, त्यांच्याने केल्या आणि या सगळा साफसफाई.
साफसफाई करून द्या ना.
पावसात आता बरा भरतलो.
चिखल काढून दिले सगळं.
हो.
चिखल काढून
जुन्या काळची लोक घागरीने कळशे घेऊन हैसर येत पाणी भरीत. म्हणजे त्यावेळी कसं एकमेकाचे सगळं शेअर व्हायचं एकमेकाकडे. आता बंद झालं, नळ योजना आले, विहिरी झाले, सगळं बंद झालं आता.
सहकार्याने सहकार्याने सहकार्य. बऱ्यापैकी चिखल काढले ना.
हो, होय होय.
बऱ्यापैकी काढलं.
150 ते 120, 100 120 माणसं होती.
हा. मग ना कसं
हम्म.
जिपल्यान घर ना.
हो, तरी अजूनही पाणी जाताच हा पुढे.
फुगली काय घेऊन सोडून
हा मस्त आज रात्रभर फुगणार, मग सकाळी सोडणार.
ह्या भारी जा आमचा.
हॅलो, हा बोला.
या ठिकाणी भारी फणस लागले त्याला साळ.
हायवेला यावं लागणार, वेंगुर्ल्यावरून येऊ. हा चालेल. चालेल.
ही जुनी पद्धती कळली.
हो, दोन्ही बद्दल.
काही तू शिकतोय,
नाही रे,
तुका चिखलात जमाचा नाही.
नाही जमणार रे.
चिखलात जमाचा नाही.
ट्राय कर ना एक शिकतेस तर.
एक शिकून बघ.
धर.
उद्या
जा.
व्हिडिओत येईन.
होय, सावकाश मात्र हा, प्रयत्न कर.
हळूहळू जा. पुढे जा, पुढे जा, पुढे जा.
नाही येणार आहे का? हे जुन्या काळी असं पाणी शिंपत शिंपत लोक जायचे. ह्या भारी पद्धती आपल्या.
हो
आपल्याच आहे ना हे, कोणतं दुसऱ्याचं?
ना आपली नाही ती, दुसऱ्याची.
दुसऱ्याची जायला.
बघ कसं पाणी सोडतात ते.
हो मग.
दाभोळकरांच्या लोकांचे खाली दाभोळकरांच्या लोकांच्या.